नमस्कार, KANAK KHUSHI NEWS channel मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आता H S R P प्लेटसाठी अतिरिक्त शुल्क वसुली होत आहे. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर डॉक्टर अतुल लामसंगकडून. राज्य परिवहन विभागाच्या वतीने सर्व वाहनांना उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक म्हणजे H S R P number plate बसवण्याचे काम सुरू आहे. मात्र शासनाने नियुक्त केलेल्या काही फिटमेंट सेंटर ग्राहकाकडून अतिरिक्त शुल्क आकारण्यात असल्याची तक्रार आलेल्या आहेत. याचबरोबर H S R P number plate विशेष रिवेट बोल्टने बसविणे आवश्यक असताना साधेच नट बोल्ट लावले जात आहे. एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी खरेदी केलेल्या वाहनावर H S R P number plate लावणे आवश्यक आहे. त्यामुळे वाहनांना शासनाने नेमून दिलेल्या फिटमेंट सेंटरवर नंबर प्लेट बसवण्याचे काम सुरू आहे. H S R P number plates विशेष प्रकारच्या ॲल्युमिनियमपासून बनवलेल्या असून त्यावर परावर्तित रंग, युनिक आयडेंटिफिकेशन नंबर असतो. या प्लेट सी सी टी व्ही कॅमेऱ्याद्वारे सहज ओळखल्या जाऊ शकतात, ज्यामुळे वाहन चोरी आणि बनावटगिरी रोखण्यास मदत होते. जिल्ह्यात सुमारे चौदा लाख त्रेसष्ट हजार वाहनांना नंबर प्लेट बसवण्याचे काम सुरू आहे. मात्र अतिरिक्त शुल्क वसूल करण्यात येत असल्याच्या तक्रारी ग्राहकाकडून पुढे येत आहेत. नंदनवन येथे राहणाऱ्या कृष्णा ठाकरे यांच्याकडून व्ही आय पी मार्गावरील सेंटरने नंबर प्लेट बसवण्याचे एकशे पन्नास रुपये घेतले. अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे सचिव विलास ठोसर यांनी याची कल्पना त्यांना दिली. त्यानंतर ठोसर यांनी प्रादेशिक परिवहन कार्यालयाकडे याची ऑनलाईन तक्रार दाखल केली. नंबर प्लेटसाठी ऑनलाईन बुकिंग करताना ती लावण्याची शुल्क ऑनलाईनच घेतली जाते. असे असताना केंद्राकडून अतिरिक्त वसुली करणे चुकीचे आहे. परिवहन विभागाने याची दखल घेऊन कारवाई करावी अशी मागणी ठोसर यांनी केलेली आहे. अनेक वाहनांना रिवेट बोल्टने H S R P number plate बसवण्यात अडचण येत आहेत. एकदा पैसे भरल्यानंतर या अडचणी शासनाने सोडवाव्या हव्या. केंद्राकडून नंबर प्लेटसाठी वाहनांना वेगळी पट्टी लावण्याचा आग्रह केला जात आहे. याप्रमाणे फ्रेमही लावली जात असून त्याचे पैसे वेगळे आकारले जातात. शासनाने रिवेट बोर्ड लावणे बंधनकारक केले असतानाही केंद्र चालक ग्राहकाची दिशाभूल करीत असल्याचे.
रिवेल्ड बोल्टनेच नंबर प्लेट लावायला हवी. ग्राहकांना काही अडचणी आल्यास त्यांनी आर टी ओकडे तक्रार करावी, चौकशी करून दोषीवर कारवाई करण्यात यावी, असे आवाहन प्रादेशिक परिवहन कार्यालयाचे निरीक्षक वीरसेन ढवळे यांनी केलेले आहे. शासन खाजगीकरणाला चालना देत असून आज खाजगीकरणाचे दुष्परिणाम आपल्याला H S R P number plate बसवताना पाहायला मिळेल. H S R P number plate बसवण्यासाठी खाजगी संस्थांना हा करार केलेला असल्याने हे खाजगी संस्था केंद्र संचालक ग्राहकाकडून, वाहकाकडून अतिरिक्त शुल्क बसवून घेत आहेत. तर नियमाप्रमाणे रिव्हेल्ड बोल्ट लावायचे असताना सुद्धा साधे नट बोल्ट लावून हा नंबर प्लेट बसवला जात आहे. त्याचप्रमाणे कव्हर प्लेट लावण्याची सुद्धा सक्ती करण्यात येत आहे. कव्हर प्लेट लावण्यासाठी सुद्धा वेगळे पैसे वसूल केला जात आहे. अशा अनेक या खाजगी संस्थाद्वारे ग्राहकाची लूट केल्या जात असून त्याचप्रमाणे आपल्याला पाहायला मिळेल की बाकी राज्यापेक्षा महाराष्ट्रातील वाहक आणि ग्राहकाकडून जास्तीचे H S R P number plate बसवण्यासाठी पैसे घेतल्या जात आहे. आणि आज बरीच कामे ही खाजगी कंपन्यांना देऊन त्यांच्याशी करार पद्धतीने हे काम केले जाते. धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.